नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक असा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच फेवरेट आहे. तसेच तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी किंवा इव्हनिंग स्नॅक्ससाठी बनवू शकता. आणि हा पदार्थ जो आहे तो खूप स्पेशल आहे, तो म्हणजे एका बॅटरपासून तीन पदार्थ तयार होतात किंवा तुम्ही त्यापेक्षाही जास्त करू शकता. इथं मी तीन बटाटे घेतलेले मीडियम साईजचे, ते छान बॉईल करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर ते पील करून घ्यायचे आणि एका स्मॅशरने त्यांना छान असं स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर एक चम्मच चिली फ्लेक्स, एक चम्मच ऑरिगॅनो, एक चम्मच लाल मिरची पावडर, हळद कलरसाठी. त्यानंतर यात आपल्याला पेरी पेरी मसाला आणि बारीक चिरलेला कोथिंबीर व चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सर्व जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडरमुळे कलर खूप सुंदर येतो. तर आता हे बॅटर आपलं तयार झालं आहे. दुसरीकडे मी कणिक भिजून घेतली, पोळीची कणिक जी असते त्याप्रमाणे ही कणिक आहे. तर त्यात आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला छान असा पराठा लाटून घ्यायचा. आता तुम्हाला समजलंच असेल मी हे कशाबद्दल म्हणत होती. तर हे आहे एक पराठ्याचं बॅटर आणि त्यापासून मी तीन प्रकारचे पदार्थ इथं तुम्हाला आता रेसिपीसाठी दाखवणार आहे मुलांच्या टिफिनसाठी. तर पराठा लाटून झाल्यानंतर तव्यावर छान असा भाजून घ्यायचा आहे. दुसरीकडे पुन्हा मी एक छान अशी पोळी लाटून घेतली, त्याच्यावर हे जे बॅटर आहे ते छान असं पसरवून घ्यायचं आहे. कच्च्या पोळीवरच आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. त्यावर तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे सॉस किंवा मी इथं पुदिन्याची चटणी वापरलेली आहे, ती छान स्प्रेड करून घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याचा रोल करून घ्यायचा आहे. आता हा जो रोल आहे त्याला छान असा पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे घट्ट असा वाळून घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहे. हे तुकडे जे आहेत यांना थोडंसं पिठाचा आणि तेलाचा हात लावून प्रेस करून घ्यायचा आहे. दुसरीकडे तव्यावर तेल लावायचं आहे आणि हे जे तयार आपले पिनव्हील पराठा जो तयार झाला आहे तो तव्यावर टाकून दोन्ही साईडने तेल लावून छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपला छान असा पिनव्हील पराठा इथं तयार झालेला आहे. खूप क्रिस्पी क्रिस्पी आणि क्रंची हा पराठा होतो. मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला अगदी उत्तम पर्याय आहे. तसेच त्यांचा फेवरेट असा हा पराठा होतो. पुन्हा मी एक पोळी लाटून घेतलेली आहे, तिथं त्याचे छोटे छोटे असे कट्स करून घ्यायचे, छोट्या छोट्या पोळ्या करून घ्यायचे. तव्यावर त्यांना आपल्याला दोघं साईडने छान भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही भाजायचं, एक साईड थोडी कच्चीच असू द्यावी. नंतर या पोळीवर आपल्या आवडीप्रमाणे पुदिन्याची चटणी किंवा सॉस तुम्ही लावू शकतात आणि हे बॅटर जे आहे ते अर्ध्या भागावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लावून घ्यायचं आहे. त्याला पुन्हा फोल्ड करायचे आहे पोळीला आणि तव्यावर हा जो पराठा आहे हा रॅप पराठा हा तव्यावर छान असा शेकून घ्यायचा आहे, क्रिस्पी होईस तो सर्व बाजूंनी शेकून घेतला आहे. तर तयार आहे आपला एका बॅटरपासून तीन पदार्थ म्हणजे आलू पराठा, पिनव्हील पराठा आणि रॅप पराठा. मुलांच्या टिफिनसाठी हा अगदी उत्तम ऑप्शन आहे आणि ब्रेकफास्टसाठी तसेच इव्हनिंग स्नॅक्ससाठी हा खूप छान असा पर्याय आहे. एका पदा एका बॅटरपासून तुम्ही तीन प्रकारचे पराठे इथं करू शकतात. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.